दौंड तालुक्यातील भीमा नदीच्या पाणीपातळीत सध्या झपाट्यानं वाढ होत आहे. जिल्ह्यातील डोंगराळ भागामध्ये आणि धरण क्षेत्रामध्ये सध्या जोरदार पाऊस सुरू आहे, त्यामुळे धरणातील पाणीपातळीत वाढ होते. पाणीपातळीत वाढ झाल्यानं भीमा नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. सध्या भीमा नदीवरील ठिकठिकाणचे बंधारे हे पूर्ण क्षमतेनं भरलेले आहेत, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देखील प्रशासनाकडून देण्यात आला आहे. लोणावळ्यामधील कार्ला परिसरामध्ये मुसळधार पाऊस सकाळपासून कोसळतोय. कार्ला गडाच्या पायथ्याशी कमरेभर पाणी साचलेलं आहे. एकविरा देवी देवीच्या भाविकांची यामुळे त्यांना त्रासाला सामोरं जावं लागतंय. या भागामध्ये पाणी साचल्यानं भाविकांना याच पाण्यातून वाट काढावी लागते. ही दृश्य आहेत लोणावळा भागातील. लोणावळ्यामध्ये सध्या मुसळधार पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे गुडघाभर पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे कार्ल्यातील एकविरा देवीच्या भाविकांना याच पाण्यातून वाट काढावी लागते. लोणावळ्यामध्ये सध्या जोरदार पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे कार्ला गडाच्या पायथ्याशी गुडघाभर पाणी साचलेलं आहे. यानंतर बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये देखील सकाळपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. गोदावरी नदीच्या पाणीपातळीत त्यामुळे वाढ झाली आहे. रामकुंडावरील अनेक लहान मंदिरं आणि छोटे पूल हे पाण्याखाली गेलेले आहेत. गोदावरी काठच्या दुकानांमध्ये देखील पाणी शिरलेलं आहे, त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.